हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येईल असा मसाले भात पाहणार आहोत. आता नेहमी तुम्ही मसाले भात करत असाल, पण या पद्धतीने जर केलात तर कधीच मसाले भात फसणार नाही. त्याचबरोबर सगळे तुमचं कौतुक करतील ते वेगळंच. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि हा चमचमीत मसाले भात तुम्हाला पाहायचा आहे तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरनं कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता हा मसाले भात कसा करायचा ते पाहूया. तर बघा, सगळ्यात आधी इथे तांदूळ घेतलेला आहे मी. हा कसा घेतला आहे ते सांगते. हा बासमती तांदूळ आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात तरी चालेल, पण बासमती तांदूळ असला की मसाले भात किंवा बिर्याणी छानच होते. त्यामुळे इथे बासमती तांदूळ घेतला आहे. अर्धा तास पाण्यात ठेवला होता, त्यानंतरनं अर्धा तास पाण्यातनं बाहेर ठेवला होता. तसं केल्यामुळे काय होतं ते पुढे मी व्हिडिओत सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर इथे फ्लावर आणि बटाटा कट करून घेतलेला आहे मी. आता चला लगेच कृतीकडे वळूया आपण. तर पाहू शकता कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. 2.5 पळी तेल घातले मी. भाताला शक्यतो थोडंसं जास्त तेल घालायचं. त्यानंतरनं बघा मोहरी घातली आहे 1 चमचाभर. मोहरी छान तडतडली की लगेचच आपल्याला जिरंसुद्धा घालून घ्यायचे. जिरंसुद्धा छान फुललं की तुम्हाला आवडतील तेच खडे मसाले घालायचे. इथे मी तमालपत्र आणि दालचिनी घातली. लगेचच लसूणसुद्धा घालायचं आहे आपल्याला. हा लसूण मी ठेचून त्याचे तुकडे करून घेतलेत अशा पद्धतीने. आता लसूण थोडा तेलावरती असा गोल्डन होईपर्यंत आपण छान परतवून घेऊया. बघा लसूण बऱ्यापैकी आता परतला गेला आहे. यामध्ये लगेचच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा आपण छान हा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. तांदूळ मी 1 ग्लास घेतलेत, त्यानुसारच मी भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त तांदूळ घेतलेत तर भाज्या अर्थात तुम्हाला जास्त लागू शकतात. आणि हा भात मी 2 ते 3 माणसांच्या हिशोबाने करते. हे प्रमाण मी यासाठी सांगत असते कारण की तुम्हाला करताना फसू नये तुमची रेसिपी म्हणून. तर बघा कांदा अर्धवट परतून झाला की लगेचच मी किसून घेतलेलं आलं घातलेलं आहे. आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेतलं. त्यानंतर लगेचच टोमॅटो ॲड करायचं आहे आपल्याला.
टोमॅटोसुद्धा तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो थोडा हलका मऊ झाला की यामध्ये लगेचच कट करून घेतलेल्या भाज्या घालायच्यात. मी साध्या पद्धतीने करते, त्याचबरोबर कमी साहित्यात करते, त्यामुळे मी इथे फ्लावर आणि बटाटा ह्या दोनच भाज्या वापरल्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये वाटाणा, फ्रेंच बी, गाजर अगदी तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घालू शकता. पनीर वगैरे सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तुमच्या आवडीनुसार भाज्या घ्यायच्या. मोठ्या साईजमध्ये थोडा अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि त्या तेलावरती कांद्यासोबत परतवून घ्यायच्या. पाहू शकता तुम्ही एक मिनिटभर मी भाज्या परतवून घेतल्या. त्यामध्ये सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी आपल्याला बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. कोणताही बिर्याणी मसाला घातलात तरी चालेल. त्यानंतर लाल तिखट चवीनुसार घालायचं. त्याचबरोबर बेडगी मिरची पावडर कलरसाठी. त्यानंतरनं गरम मसाला अर्धा चमचा घातला आहे फक्त आणि धना पावडर घालायची आहे आपल्याला. त्यानंतर हळद घालायची आहे अगदी थोडीशी. आता हे सगळे मसाले टाकून झाले की लगेचच यामध्ये कसुरी मेथीसुद्धा घालून घ्यायची एक मोठा चमचाभर आणि हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. भाजीला संपूर्ण मसाले लागले पाहिजे. आता यामध्ये अजून एक तुम्हाला सांगते मी, तुम्ही याच भाजीमध्ये 2 चमचे दही ॲड करून छान भाजी शिजवून घेतली ना तर ही अशीच खायलासुद्धा खूप जास्त छान लागते, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर चला आता बघा छान भाज्या आपल्या मिनिटभर परतवून झालेल्या आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर. आता जो आपण पाण्यातनं काढून ठेवलेला तांदूळ होता तो घालून घेऊया आणि हे छान मिक्स करायचे. आता तुम्हाला सांगते मी, आपण सुरुवातीला बघा मी सांगितलं तुम्हाला पाण्यात अर्धा तास भिजत ठेवला होता तांदूळ, त्यानंतरनं अर्धा तास पाण्यातनं बाहेर काढून ठेवला. असं केल्यामुळे काय होतो, तांदळाचा तुकडा पडत नाही आणि भात शिजल्यानंतरनं तांदूळ अखंड राहतो, त्याचबरोबर मोकळा होतो आपला भात. त्यासाठी ही स्टेप नक्की करा. अगदी अर्धा अर्धा तास शक्य नसेल तर 15-15 मिनटं ठेवलात तरीसुद्धा चालेल आणि अजिबातच वेळ नसेल तर नाही ठेवलात तरीसुद्धा चालेल, फक्त धुवून घेतलात तरी चालेल. तांदूळ भाज्यांमध्ये घातल्यानंतरनं 1 ते 1.5 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे बघा. त्यामुळे जो मसाले भात करतो आपण त्याची टेस्ट खूप जास्त प्रमाणात बदलते. त्यामुळे नक्कीच तांदूळ परतायला मात्र विसरू नका. मीडियम गॅसवरच आपल्याला तांदूळ परतवून घ्यायचा आहे. आता इथे तांदूळ मी मोजून घेतला होता घेताना 1 ग्लास इतपत तांदूळ होता, म्हणजे जवळपास पावशेर तांदूळ होता. त्याच्यात दुप्पट आपल्याला पाणी घालायचे. 1 ग्लास तांदूळ होता त्यामुळे मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतले आणि गरम पाणीच आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचे.
तर बघा, पाणी घातल्यानंतरनं छान मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आपल्याला. लिंबाला बघा रस भरपूर आहे म्हणून मी अर्ध वापरले. तुमच्या लिंबाला जर रस नसेल तर तुम्ही एक पूर्ण वापरलं तरीसुद्धा चालेल. आता रस घालून झाला लिंबाचा की छान हे मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल काय मग शिजवून घ्यायचं झाला भात. व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, संपूर्ण पाहिला तर तुम्हाला नीट रेसिपी समजेल आणि तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. गॅस मीडियम ठेवला आहे आणि झाकण ठेवायचं आहे. 1 मिनटं झालेलं आहे, झाकण काढून घेऊया. भातामध्ये बघा पाणी आहे भरपूर, तरीसुद्धा भात एकदा हलवून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा. असं केल्यामुळे काय होतं, ज्या भाज्या वरती आलेल्या असतात ना त्या संपूर्ण तांदळात मिक्स होतात. आता बघा पुन्हा मी झाकण ठेवले आणि लगेच आता झाकण काढायचं नाही आपल्याला, बरोबर 10 मिनिटानंतरनं झाकण काढून बघायचे. गॅस बारीक ठेवायचा, सुरुवातीला आपण मीडियम ठेवला होता, आत्ता एकदम बारीक गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि बारीक गॅसवरच हा 10 मिनटं होऊन द्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही 10 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे मी आणि एकसारखा भात असा हलवून घ्यायचा, खालीवर करून घ्यायचा आहे. खूप जास्त भाताला असा हलवायचं नाही आहे जशी आपण भाजी हलवतो, नाहीतर मग तांदळाचे तुकडे पडतील. तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल आपला तांदूळ एकही असा तुटलेला नाही आहे, अखंड तांदूळ तसाच राहिला आहे बघा. आणि खूप छान होतो खरंच, अजिबात पाणी राहिलं नाही आहे, मोकळा असा हा भात आपला झालेला आहे. तर सगळ्यात शेवटचा जिन्नस यामध्ये घालून घेऊया, तो म्हणजे कोथिंबीर, जी घातल्यामुळे भाताचा रंग रूप सगळं अगदी खुलून येतं आणि भाताची चवसुद्धा बदलते. कोथिंबीर घातली की लगेचच गॅस बंद करायचा आणि पुन्हा भात थोडासा हलवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त आणि छान आपला हा भात तयार झाला आहे. अशा पद्धतीने यापूर्वी तुम्ही कधी भात केला होता का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालू शकता, म्हणजे हा पौष्टिकसुद्धा होईल आणि खायला अजून जास्त छान लागेल. तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. आता भातावरती छान तुपाची धार घालायची, सोबत लोणचं आणि पापड घ्यायचा आणि भाताचा आनंद घ्यायचा. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.